महाराष्ट्र शासनाने अन्यायकारक जो काही 10% वॅट वाढवला आहे FL3वर, त्या संदर्भात आम्ही निवेदन दिले. त्याचबरोबर दरवर्षी लायसन फीमध्ये होणारी वाढ आणि हा जो काही टॅक्स वाढवण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्र शासनाने, हा इतर राज्यांमध्ये कुठेही तो टॅक्स नाही, फक्त महाराष्ट्रातच तो टॅक्स लावलेला आहे आणि तो अन्यायकारक आहे. का पूर्वी 5% होता, तो 5चा आता डायरेक्ट 10% वॅट केल्यामुळं म्हणजे थोडक्यात टर्नओव्हर टॅक्स तो हॉटेल इंडस्ट्रीजमध्ये कोणालाही परवडत नाही भरायला. आणि हॉटेल इंडस्ट्रीजवाले या संदर्भात शासनाकडं कायम वेळोवेळी पत्र व्यवहार करत आहे, भेटी घेत आहे आणि त्याचा शासनाकडनं आता शासनाने एक कमिटी नेमली, वल्सल नायर म्हणून ज्या मॅडम आहे आपल्या सेक्रेटरी, त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या कमिटीलाही आता त्यांनी रिपोर्ट सादर करायला लावला आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे सगळ्या हॉटेल असोसिएशनचं, का जो 10% जो टर्नओव्हर टॅक्स वाढवला आहे तो रद्द करून तो फर्स्ट पॉईंटवर तो 10% देण्यात यावा, जेणेकरून शासनाचाही महसूल त्याच्यात मोठ्या प्रमाणात वाढेल आणि जो काही आज अवैध मद विक्री होती, दारूची विक्री होती, त्याच्यावरही मोठ्या प्रमाणात आळा बसेल आणि सगळ्या व्यावसायिकांना त्याच्यातून दिलासा मिळेल आणि ग्राहकांनासुद्धा जे काही दरवेळेस मोठ्या प्रमाणात किमतीला सामोरं जायला लागतं आणि ते दरवेळेस हे जे ह्या टॅक्समुळं दरवेळेस किमती वाढतात, ह्या पण किमती वाढणार नाही आणि ते इक्वल प्रमाणात राहील. पण शासनाचा महसूल याच्यात जो काही बुडतो आहे आता, तो शासनाचा महसूल मोठ्या प्रमाणात वाढेल. आजची परिस्थिती अशी आहे, 10% वॅट करूनही शासनाचा महसूल पाहिजे तितक्या प्रमाणात वसूल होत नाही. त्याचं कारणच असं आहे का आज सगळा जो तो उठतो FL2मधनं, म्हणजे थोडक्यात वाईन शॉपमधनं माल घेतो आणि परस्पर विक्री होती. धाबे असतील, वेगवेगळे अवैध बिझनेस असतील, तिथून ते विक्री होती. त्यामुळं मोठ्या प्रमाणात जी शासनाच्या टॅक्सची चोरी होऊ राहिली, हे जर थांबवायचं असेल तर शासनाने ताबडतोब तो जो 10% टर्नओव्हर टॅक्स लावलेला आहे तो रद्द करून त्याच्याऐवजी तो टॅक्स फर्स्ट पॉईंटवर टाकण्यात यावा. आणि दुसरी गोष्ट.